नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर छावा मूवीबद्दल जे पण घडलेलं आहे ते आपण संपूर्ण सांगणार आहोत. म्हणजेच की रणदोराची गाथा, ती वीर छत्रपती संभाजीराजे भोसले आणि त्यांचे त्या मूवीचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी छावा मूवीमध्ये आपली भूमिका मांडली आणि आपले सर्व या महापराक्रमी चरित्र नायकाची छबी दिग्दर्शकांनी कौशल्यपूर्ण पद्धतीने प्रभावीपणे रेखाटलेली आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे छावा मूवीमध्ये आपल्या कलाकारांनी काम केलेलं आहे आणि आपल्या इतिहासामध्ये जे पण घडलेलं आहे ते संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या मंदिरावरचा कळस ह्यामुळे आत्ता दिसतो आपल्याला, जो म्हणजेच की छत्रपती संभा यांनी आपल्या पूर्ण मोगल सल्तनतला हलवून टाकले होते. तर अशा प्रकारे छावा मूवीमध्ये सर्व सांगितलेलं आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवूही शकता. आपल्याला जे पण वाटत आहे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्याला कशा प्रकारे पाहिजे होता हेही आपण नोंदवलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.